नांदगाव खंडेश्वर येथे चोवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय कन्या दिनानिमित्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना कार्यालयातर्फे पंचायत समिती सभागृहात बेटी बचाव बेटी पढाओ या कार्यक्रमाचे आयोजन बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून सभापती वैशाली रिठे या होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून गौतम सोनवणे, गटविकास अधिकारी सतीश खानंदे, गटशिक्षणाधिकारी ठाकरे, विस्तार अधिकारी धुर्वे, अंगणवाडी पर्यवेक्षिका सुरेखा लोथे, रेखा साखरे या उपस्थित होत्या. सुरुवातीला बेटी बचाव बेटी पढाओ यावर उपस्थितांना शपथ देण्यात आली. नंतर अंगणवाडी सेविका मुक्ता बुगले चिंचोडकर नाटिका बेटी बचाव बेटी पढाओ सासरेच्या भूमिकेत कीर्तिमाला ओगलेकर, सासूच्या भूमिकेत मुक्ता बुगले, मुलाच्या भूमिकेत नंदा मारबदे, सुनेच्या भूमिकेत दीपाली पुसदकर, सेविकेच्या भूमिकेत हर्षा पुसदकर, आशा वर्करच्या भूमिकेत जयमाला डोक, आरोग्य सेविकेच्या भूमिकेत संगीता तांबेकर, दुसऱ्या पत्नीच्या भूमिकेत पुष्पा कटक तलवारे, गीत गाणाऱ्या नंदा खडसे व स्वरा सावदे, दिव्या केवतकर. एक अपत्यावर शस्त्रक्रिया करणाऱ्या महिलांना लाभ मिळाला. यामध्ये नयना वानखडे कबड्डीमध्ये पहिली, मंजिरी अलोने धनुर्विद्या यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन हिवराळे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक वीरेंद्र गलपट यांनी केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.